मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघा, आज कामाला आलो होतो इकडे सोंदलगाव परिसरामध्ये. पहा कशी हिरवीगार शेती आहे, झाडे, झुडपे. हे पहा, इथं विटा टाक टाकणं चालू आहे आज. हे दिसते का? हे पहा, वाळू टाकून ठेवले इथं. हे पहा, तर विटा टाकणं चालू आहे. उद्या सुरू होईल बांधकाम. हे पहा किती मस्त सुंदर दृश्य इकडं. ही शेती कशाची आहे कमेंटमध्ये सांगा. हे पहा, हे इथं पहा, हे कापूस कसा फुटलाय पांढरा शुभ्र, दिसतंय का? हे नारळाचे झाडं मोठे मोठे. इकडे डाळिंबाची शेती आहे, इकडे पलीकडं अद्रकीची शेती आहे, तिकडे काही डाळिंबाची शेती आहे, कपाशीची शेती आहे. पाहिलं ना मित्रांनो, कसे हिरवेगार शेती आहेत. आजही ढगाळ वातावरण आहे पूर्ण. आज एक नोव्हेंबर सुरू झालं तरी आभाळ येते. हे पहा मित्रांनो, हे सोलापूर सोलापूर धुळे हायवे हा. पहा किती गाड्या वागत आहेत तिथं, दिसत आहेत का? हा इकडे जर जातो, इकडे जा धुळ्या धुळ्याकडे जातोय इकडे रस्ता, आणि इकडे सोलापूर. ही कशाची शेती सांगा मित्रांनो कमेंटमध्ये.
रान जागे झाले सारे, पाय वाटा जाग्या झाल्या, सूर्य जन्मता डोंगरी. हे पा, ऊन सावल्यांचा खेळ सुरू आहे सध्या. कधी ऊन पडतंय, कधी ढगाळ वातावरणामुळं. अशी हिरवे गर्द झाडे तिकडे पहा. आता खेड्यागावामध्ये सुगीचे दिवस चालू आहे सध्या. कुठे कापूस वेचणी चालू आहे, कुठे ऊसतोडी चालू आहे. ऊसतोड्या पण सुरू झाल्या काल परवापासून. आमच्या इकडे एकतीस ऑक्टोबरपासून चालू झाल्या. आता इकडं नाही सध्या आजूबाजूला ऊस, आमच्या भागामध्ये खूप ऊस आहे. इकडे काय जास्त करून कपाशीची शेती आहे. कपाशी आहे, अद्रकीची शेती आहे, डाळिंबाची शेती आहे. ठीक आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कसं आहे वातावरण इकडचं खेड्या गावातलं, हिरवेगार रानं. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.